राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा हा Abhar Daura असणार आहे. आपण सध्या पाहू शकतो की त्यांच्या दौऱ्याची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी नांदेड शहरातील हे नवीन मोंढा मैदान आहे. या ठिकाणी Abhar Melava त्यांचा पार पडणार आहे. या आभार मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. समोरच्या बाजूला असा भव्य असा स्टेज या ठिकाणी तयार करण्यात आले आलेला आहे. भव्य असा मंडप देखील या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणीला देखील या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेला आहे. पंचवीस हजार लाडक्या बहीण आणि एकंदरीत इतर पंचवीस हजार नागरिक बसतील अशी आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दुपारी एक वाजता या सभेला सुरुवात होणार आहे. साडेबारा वाजता उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे नांदेडमध्ये येतील. त्यानंतर गुरुद्वारा येथे जाऊन ते दर्शन घेतील आणि एक वाजता या सभा सभेच्या ठिकाणी ते येतील आणि सभेला सुरुवात होईल. आणि एकंदरीत पाहिलं तर या सभेच्या माध्यमातून ते नांदेडकरांचे आभार मानतील आणि या सभेच्या माध्यमातून Eknath Shinde काय नागरिकांशी संवाद साधणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.